Swapnali's रेसिपीमध्ये आज आपण चॉकलेट केक घरच्या घरी कशा पद्धतीने करायचा आणि तोही बिना ओव्हनचा आणि एकदम असा ओव्हनमध्ये केल्यासारखा. तर चला तुम्हाला दाखवते किती स्पंजी झाला आहे. हे बघू शकता तुम्ही, स्पंजी झाला आहे. तर आता आणि जाळी पण बनली आहे आणि सहज असा कट होतोय. आता कट करून दाखवते. हे बघा किती स्पंजी आहे, दिसायला पण किती जाळीदार आहे. चला रेसिपीला सुरुवात करू. तर हा दीडशे एम एलचा कप आहे, त्यामध्ये हे रेडीमेड प्रिमिक्स आहे चॉकलेटचं. याच्यामध्ये साखर पण इनबिल्ट आहे, त्यामुळे मी वरून काय ॲड करणार नाही. थोडंसं तेल तेल यामध्ये टाकावंच लागतं, तेलाला ऑप्शन नाही. तेल टाकल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून ह्याचं व्यवस्थित बॅटर तयार करून घेऊया. प्रिमिक्सवर अवलंबून असतं पाणी किती घालायचं. जर प्रिमिक्स जुनं असेल तर पाणी कमी लागतं, प्रिमिक्स नवीन असेल तर पाणी जास्त लागतं. आता टीनमध्ये तेल घालून व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आणि त्यामध्येच बटर पेपर लावून घ्यायचा. आता प्रिमिक्स फेटताना प्रिमिक्स हे एक साईडनीच फेटायचं, म्हणजे डाव्या बाजूने फेटलं तर डाव्या, नाही तर उजव्या बाजूने फेटलं तर उजव्या. याची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, व्यवस्थित आली आहे, म्हणजे बॅटर आपलं व्यवस्थित तयार झालं आहे. आता हे बॅटर स्पॅच्युलाच्या साहाय्याने एकत्र गोळा करून असं टीनमध्ये काढून घेऊया. टीनमध्ये टाकताना असं एक जाग्याला ओतायचं नाही, नाहीतर आपला केक कसं जरासं फुगतो. आता हे असं टीनमध्ये काढून घेतलं. आता हा टीन आपण असा थोडा वेळ टॅप टॅप करत राहायचा, म्हणजे आतमध्ये जे बबल्स झालेले असतात ते निघून जातात. असं एक साधारणपणे एक मिनिट तरी करावं लागतं, म्हणजे आपला केक असा पूर्ण लेवलमध्ये येईपर्यंत आपण असंच करत राहायचं टॅप टॅप. आता ते झाल्यानंतर एक पातेलं, मोठ्या आकाराचं पातेलं घ्यायचं आणि त्या पातेल्यामध्ये एक तुम्ही प्लेट किंवा स्टँड घेऊ शकता आणि त्यामध्ये हा टीन ठेवून घ्यायचा. आणि टीन ठेवल्यानंतर हे चेक करायचे की आपला टीन मधोमधच बसला आहे का, नाहीतर एक साईडला गेला की एक साईडनंच केक फुगतो. असं एक पस्तीस मिनिट ठेवायचं आणि पस्तीस मिनिटांनी चेक करायचं की आपला केक बेक झाला आहे का नाही. टूथपिकला जरासं प्रीमिक्स लागलं आहे, त्यामुळे अजून एक पाच मिनटं बेक करून घेतला, तुम्ही बघू शकता. आता हे आपण किचनमध्ये टीन ठेवायचं नाही, बाहेर हॉलमध्ये आणून ठेवायचा, म्हणजे किचनमध्ये आपली गरम वाफ असते, त्यामुळे हॉलमध्ये आणून आपण रूम टेम्परेचरला हा केक जरासा थंड करून घ्यायचा आणि रूम टेम्परेचरला आला की याच्या कडा लूज करून घ्यायच्या आणि या असं आपण याचा बटर पेपर होता तो काढून घेऊया.
तर तुम्ही बघू शकता आपला केक किती स्पंजी झाला आहे. दिसताना तर खूप छान दिसत आहे आणि जाळीदार झाला आहे एकदम. तुम्ही बघू शकताय अगदी ओव्हनमध्ये केल्यासारखा दिसत आहे. तर सोपी पद्धत आहे ना, अगदी घरच्या घरी कमी वेळेत आपण केक बनवू शकतो. तर कोणाचा बर्थडे आला आहे किंवा घरात छोटीशी पार्टी ठेवले तेव्हा आपण हे छोटंसं सेलिब्रेट करण्यासाठी असं छानसा केक घरामध्ये आपण स्वतःची स्वतः बनवू शकतो आणि आपण घरच्या घरी केक बनवून खाऊ शकतो. जेव्हा आपलं मन होईल तेव्हा आपलं आपण घरच्या घरी बनवू शकतो. तर तुम्ही बघू शकता कट होताना सुद्धा अगदी व्यवस्थित कट होत आहे. आपलं केक पूर्णपणे स्पंजी झाला आहे त्यामुळे व्यवस्थित कट होतोय. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला अजून एकदा दाखवते हे कट केल्यानंतर किती स्पंजी दिसतोय तो. तर हे बघू शकता तुम्ही, असं दाबल्यानंतर आहे त्या स्टेजला येऊन थांबतोय. खूप स्पंजी झालाय हे पहा. आता तुम्हाला मी हा केक केलेला जर आवडला असेल, म्हणजे माझी रेसिपी आवडली असेल तर ह्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि जे लोक या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे माझे रेग्युलर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.